नमस्कार. एकनाथ शिंदे यांनी 2022ला देवेंद्र फडणवीस यांच्यासोबत जाऊन अत्यंत मोठं बंड केलं. शिवसेना फोडणं आणि ठाकरे घराण्याशी वैर घेणं हे अत्यंत आव्हानात्मक आणि जिकरीचं काम होतं. ते काम करून त्यांनी ठाकरेंना जुगारून 40 आमदार सोबत जाऊन भारतीय जनता पार्टीसोबत सरकार स्थापन केलं. त्यावेळेस एक गोष्ट सर्वांना लक्षात आली असेल की जितके आमदार एकनाथ शिंदे यांच्या सोबत गेले होते त्या प्रत्येक आमदाराला Y+ची सिक्युरिटी देण्यात आलेली होती. महाराष्ट्रामध्ये उद्धव ठाकरे गटाच्या बाजूनं अत्यंत सहानुभूतीचं वातावरण असताना एकनाथ शिंदे गटाच्या आमदारांना मारहाणीला किंबहुना जीविताच्या धोक्याला सुद्धा सामोरं जावे लागणार याची त्या ठिकाणी अनुभव त्यांना आल्यामुळं, अंदाज आल्यामुळं त्यांनी प्रत्येक आमदाराला Y+ security दिले होते. प्रत्येक तालुक्याच्या आमदाराच्या गाडीच्या पुढं एक चांगल्या पद्धतीची सिक्युरिटी गाडी आणि 3-4 पोलीस त्यांच्यासोबत दिले होते. प्रत्येक पोलीससोबत रिव्हॉल्वर सुद्धा देण्यात आले होते. 2-2.5 वर्ष उलटली, विधानसभा निवडणुका लागल्या आणि त्यानंतर पुन्हा महायुतीचं सरकार आलं. देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री झाले आणि एकनाथ शिंदे यांना पाय उतार व्हावं लागलं आणि उपमुख्यमंत्री पदावरती समाधान मानावं लागलं. परंतु इथं सर्व काही गोष्टी संपल्या नाहीत. त्यानंतर मात्र देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदे यांच्यामध्ये खरी वर्चस्वाची लढाई सुरू झालेली आहे. मुख्यमंत्री पदावरती बसलेल्या माणसाला उपमुख्यमंत्री पदावरती बसणं किंवा समाधान मानणं ते अत्यंत अशक्य होतं. कारण मुख्यमंत्री पदाची ती सत्ता, ती पॉवर, तो माणसांचा गलबला यामध्ये राहिलेला माणूस पुन्हा उपमुख्यमंत्री पदावरती शक्यतो राहू शकत नाही. आणि त्यामुळंच एकनाथ शिंदे सद्यस्थितीला देवेंद्र फडणवीस यांना वेळोवेळी चॅलेंज देत असताना दिसत आहेत. त्याचबरोबर देवेंद्र फडणवीस सुद्धा एकनाथ शिंदेचं पंख छाटण्याचं काम वेळोवेळी शोधत आहेत. हे सर्व असताना परवा दिवशी देवेंद्र फडणवीस यांनी अत्यंत मोठा आणि धाडसी निर्णय घेतला. जे काही एकनाथ शिंदे सोबत गेलेले आमदार होते किंवा अजूनही काही आमदार असतील त्यांना Y+ची जी सिक्युरिटी देण्यात आली होती ती सर्व आमदारांची Y+ची सिक्युरिटी रद्द करण्यात आली आणि प्रत्येक आमदारासोबत इथून पुढं फक्त एकच त्या ठिकाणी अंगरक्षक म्हणून एकच पोलीस कॉन्स्टेबल पदाचा व्यक्ती त्यांच्यासोबत राहणार आहे. हे असताना एकनाथ शिंदे गटाला देवेंद्र फडणवीस यांनी डिवचलंय का, ललकारण्याचा प्रयत्न केलाय का, असे अनुषंगाने चर्चा सद्यस्थितीला झडत आहेत. विधानसभेनंतर महायुतीचं सरकार आल्यानंतर सर्वांचं काही आलबेल आहे असं दिसण्याची कोणतीच चिन्ह नाहीत. येणाऱ्या काळामध्ये महापालिकेच्या निवडणुका येऊन ठेपलेल्या आहेत. महापालिकेच्या, मुंबई महापालिका विशेषतः त्याच्यामध्ये जागा वाटपामध्ये सुद्धा एकनाथ शिंदे आव्हानं देतील किंबहुना मोठ्या प्रमाणामध्ये बार्गेनिंग करण्याचा प्रयत्न करतील याची अनुभूती देवेंद्र फडणवीस यांना आलेलीच आहे.
आणि त्यामुळं कुठेतरी एकनाथ शिंदे यांना येणाऱ्या निवडणुकीमध्ये सोबत घ्यायचं नाही, स्वबळावरती लहान लहान पक्षांना सोबत घेऊन निवडणुका लढायच्या आणि एकनाथ शिंदेंना कायमचं सत्तातून किंवा महायुतीतून बाजूला सरायचं, अशा पद्धतीची सुद्धा त्या ठिकाणी प्लॅनिंग असू शकतं. परंतु या सुरक्षा रक्षकांची त्या ठिकाणी सुरक्षा जी काही Y+ सुरक्षा होती ती काढून घेणं म्हणजे एक प्रकारे शिंदे गटांच्या आमदारांना जीविताचाच धोका निर्माण करून देणं असंच म्हटलं तर वावगं ठरणार नाही. परवा दिवशीच एकनाथ शिंदे यांना जीवे मारण्याची धमकी आलेली आहे. एकनाथ शिंदे उपमुख्यमंत्री आहेत. महाराष्ट्राचा मुख्यमंत्री राहिलेला हा माणूस, या माणसाला अशा वारंवार जर का धमकी येत असतील तर त्यांच्या आमदारांमध्ये आणि त्यांच्या पदाधिकाऱ्यांमध्ये सुद्धा अत्यंत भीतीचं वातावरण निर्माण झालं असेल. अचानकच रातोरात अशा पद्धतीनं सुरक्षा काढून घेणं हे एकनाथ शिंदे गटाच्या आमदारांच्या पचनी न पडणारा विषय आहे. अनेक जण शिंदे गटातील त्यांचा पराभव सुद्धा सध्या झाला होता. पराभव झाल्यानंतर सुद्धा ती सुरक्षितता तशीच एक्सपांड करून दिली होती. परंतु सध्या ती सुरक्षा काढल्यामुळं जो काही ताल, जो काही वलय तालुक्याच्या लेवलला होतं ते वलय सध्या कुठेतरी कमी होईल की काय अशी सुद्धा भीती आमदारांच्या मनामध्ये आहे. याच्यामधून असं निष्पन्न होतंय की कुठेतरी देवेंद्र फडणवीस किंवा भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून शिंदे गटांच्या आमदारांच्या जीवाला जो काही जीविताला धोका होता किंवा जो काही त्यांच्या सेफ्टीचा विषय त्याच्याविषयी कुठेतरी दुर्लक्ष करून जाणीवपूर्वक एकनाथ शिंदे गटाच्या आमदारांच्या मनामध्ये दहशत किंवा भीतीचं वातावरण निर्माण करण्याचा एक प्रयत्न असू शकतो का, अशी सध्या शक्यता आहे. या सुरक्षा कपातीच्या धोरणावरून तुम्हाला काय वाटतं हे तुम्ही कमेंटच्या माध्यमातून आपणास कळू शकता. तुर्तास इथं धन्यवाद.